शेख महंमद महाराज यांचे अभंग आणि त्या अभंगातून त्यांनी समाजाला केलेला उपदेश, हे अभंग वाचल्यानंतर, ऐकल्यानंतर आपल्याला एक अशी जाणीव होती की चारशे वर्षापूर्वी या महान संतांनी जे कार्य केलं ते विचार, ते कार्य आजही तितकंच समाजाला प्रेरणादायी आहे, प्रबोधनात्मक आहे आणि आजही समाज जागा करण्याचं काम हे शेख महंमद महाराजांचे अभंग, त्यांचे विचार आजही तितकेच करतात, हे आपल्याला हे अभंग वाचल्यानंतर लक्षात येतं. पहा, कालचा जो अभंग पाहिला होता ज्ञानगोदेचे वासी, म्हणजे आम्ही तुम्ही जे तीर्थक्षेत्राला जाता, आंघोळ करता आणि शुचिर्भूत होण्याचा दावा करता, तर ते सगळं खोटं आहे. तर तुम्ही ज्यावेळेस ज्ञानाची गंगा, ज्यावेळेस मनन, चिंतन, ध्यानधारणा करता, हे ग्रंथ वाचन करता, त्याच वेळेस तुम्ही ज्ञानगोदेचे वासी व्हाल. या ज्ञानाच्या गंगेने तुमचा भवसागर तुम्ही तरून जाल, असा उपदेश कालच्या अभंगातून त्यांनी केला. असे वेगवेगळे अभंग आणि त्याचं विवेचन आज आपण पाहत आहोत. त्यातीलच एक अभंग, पाखंड्याचे संगी अधपात. पाखंडी म्हणजे आपल्याला अनेक प्रश्न पडतात. हा पाखंडी काय आहे? पाखंडी म्हणजे जो पाखंड करतो, लोकांची फसवणूक करतो, भूल थापा मारतो आणि समाजाला भ्रमित करतो, अंधश्रद्धा, कर्मकांड याकडे तो घेऊन जातो आणि तो स्वतःचा फायदा कुठं आहे, याच्यातून मला काय मिळणार, या गोष्टीचा हा पाखंडी विचार करत असतो. म्हणून शेख महंमद महाराज सांगतात, पाखंड्याचे संगी अधपात. अशा दुर्गुणी, व्याभिचारी, वाईट वृत्तीच्या माणसाच्या संगतीत राहिलो तर आपला अधपात निश्चित आहे, हे शेख महंमद महाराज सांगतात. पहा, या अभंगातून ते आपल्याला इतकं जागा करतात की आपण नेमकी संगत कोणाची केली पाहिजे. या पाखंडी लोकांच्या संगतीत गेल्यानंतर आपला उद्धार होणार नाही, उलट आपण फसवले जाऊ, हे आपल्याला जागा करतात. आणि समाज बंधुगिरी करणाऱ्या बुवा, आम्मा, फकीर, मौलवी यांच्या नादी लागला आणि भूल थापांना त्यांचे गोडगोड शब्द ऐकायला लागला आणि गोड गोड शब्द ऐकल्यामुळं माणसाला खरे साधू सज्जन कळले नाहीत. तर आत्ताच एक प्रश्न आलाय अनिल घुले माऊलींचा, ते विचारतायत नमस्ते कुठून. तर संत शेख महंमद महाराज हे वारकरी संप्रदायातील एक थोर संत होऊन गेले. त्यांचं साहित्य दुर्लक्षित होतं आणि त्यांनी पंढरीच्या पांडुरंगाची वारी केली आणि पंढरीच्या पांडुरंगाला जाऊन त्यांनी जे अभंग लिहिले, योग संग्राम, पवन विजय, निष्कलंक प्रबोध अशा ग्रंथांमधून समाजाचं प्रबोधन केलं. तर आम्ही ते विचार समाजापर्यंत नेण्याचा प्रयत्न करत आहोत, ते कार्य करत आहोत आणि ते संत शेख महंमद महाराजांचे अभंग लोकांपर्यंत जावे, लोकांनी ते वाचावे, ऐकावे, त्याच्यातून बोध घ्यावा. आणि संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर, संत शेख महंमद महाराज यांचे जे विचार आहेत ही संत विचारांची परंपरा समाजापर्यंत जावी याच्यासाठीचा हा अट्टहास आहे. तर आजचा जो अभंग आहे पाखंड्याचे संगी अधपात. पहा, शेख महंमद महाराज यातून आपल्याला प्रबोधन करतात की बाबांनो, जर तुम्ही या पाखंड्याच्या नादी लागलात तर तुम्हाला खरं मार्ग सापडणार नाही आणि खरे साधू सज्जन माणसं कळणार नाहीत. जसं सापाला दूध पाजला आणि सापाला दूध पाजलं तरी तो त्याचं दंश करायचं सोडत नाही. आणि याच्यावरही शेख महंमद महाराजांचा एक अभंग पाहिला आपण की अपवित्राशी संग पवित्राने केला, प्राणाशी मुकला परिसा स्रोती. जर पवित्र माणसाने अपवित्र माणसाशी संग केला तर त्याला प्राणाशी मुकावं लागेल. म्हणून चांगल्या माणसाने विचारपूर्वक संगत करावी. आणि मग हे पाखंडी लोक कसे असतात, तर शेख महंमद महाराज आपल्याला या अभंगातून सावधान करतात आणि या लोकांच्या संगतीत जाऊ नका हे सांगतात. जसं एखादा लांडगा आहे आणि लांडग्याच्या संगतीत जर मेंढ्या गेल्या तर तो काय करणार आहे, तर फाडू फाडूच खाणार आहे. मग शेख महंमद महाराज या अभंगातून सांगतात, हुरळल्या मेंढ्या लांडग्या पाठी लागल्या, हुरळल्या मेंढ्या लांडग्या पाठी लागल्या, त्याने त्या भक्षिल्या फाडू फाडू. पहा किती जिवंत उदाहरण दिले त्यांनी. म्हणजे आजच्या समाजालाही तितकंच लागू पडतंय की हुरळल्या मेंढ्या म्हणजे काही लोक, काही माणसं इतके उतावीळ असतात की ते कोणाचवरही पटकन विश्वास ठेवतात आणि ह्या विश्वास ठेवल्यामुळं काय होतं की नंतर त्यांना त्याचं पश्चाताप होतो की आपण फसवलं गेलो. तोपर्यंत हे सारखं एखाद्याच्या मागं लागत राहतात. मग हुरळल्या मेंढ्या लांडग्या पाठी लागल्या, त्याने त्या भक्षिल्या फाडू फाडू. मग लांडग्याच्या पाठीमागं त्या हुरळलेल्या मेंढ्या जर गेल्या तर तो त्यांची शिकार करतो, फाडू फाडू खातो.
तसंच समाजातले काही लोक या भोंदू बाबांच्या नादी लागले तर ते इतके जवळ जातात, इतके गोड गोड बोलतात आणि नंतर ते आपला डाव टाकायला सुरुवात करतात. तर डाव कोणते? पैसा, तंत्र, मंत्र असं फसवेगिरी करतात आणि लोकांना फसवून त्यांची लुटमार करतात, लुबाडतात आणि मग आपण फसलो गेलो हे नंतर कळतं. कसलाही गुण येत नाही, त्यांच्याकडे कसलंही उपासना नसते, कसली साधना नसते, परंतु हे भोंदूगिरी करतात असं शेख महंमद महाराज या अभंगातून सांगतात. शेख महंमद महाराज पुढे म्हणतात, मेंढ्या अज्ञ जन लांडगे वेशधारी. मेंढ्या कशा आता? अज्ञ जन म्हणजे आज्ञा पाळणारे. आज्ञा पाळणारे तर आहेत, अज्ञ म्हणजे अडाणी सुद्धा आहेत त्या. म्हणजे एखाद्याने सांगायचं आणि यांनी ऐकायचं, म्हणजे हे अडाणी अज्ञानी लोक. आणि लांडगे हे वेशधारी आहेत. मग त्यांनी वेश कोणता घातलेला आहे ह्या लांडग्यांनी? कोणाचे पांढरे कपडे, कोणाचे भगवे कपडे, कोणाचे हिरवे, अशा वेगवेगळ्या रंगातले हे लांडगे या मेंढ्यांना फाडू फाडू खातात. फाडती परोपरी करुणी शिष्य. पहा काय की मेंढ्या अज्ञजन लांडगे वेशधारी, म्हणजे मेंढ्या कसे आता अज्ञानी आणि लांडगे मात्र सुटाबुटात आयटीत आत्ताच्या प्रोफेशनल जगात इतके ते लोकांना पटवण्यासाठी सज्ज झालेले आहेत. आणि मग हे वेशधारी लांडगे या लोकांना फसवतात आणि फाडती परोपरी करुणी शिष्य, आणि यांना शिष्य करून घेतात. मग गुरु शिष्याचं नातं तयार झालं की मग पुन्हा हे लुटायला सुरुवात करतात. शिष्यत्व नसता गुरु म्हणवी जगी. पहा, हे गुरु स्वतःला समजतात आणि यांच्याकडे कसलंही ज्ञान नसतं. पाखंड्याचे संगी अधपात. शेख महंमद महाराज म्हणतात की या पाखंड्याच्या संगतीला गेलात तर तुमचा अधपात नक्कीच होणार, याची मात्र हमखास खात्री आहे, कारण तुमची संगत चुकलेली आहे. नसता तत्वनिष्ठा पूजा मूत्रविष्ठा. यांच्याकडे कसलं तत्वज्ञान नाही, कसला पूजापाठ नाही, काहीच नाही. यांच्याकडे अविचार आहेत. यांच्याकडं अविचार असल्यामुळं भोगवी अप्रतिष्ठा नाना याती, आणि यांच्याबरोबर जाऊन नाना यातना तुम्हाला भोगावी लागतील. शेख मोहम्मद विनवी समस्ता लागुनी, आणि शेख मोहम्मद महाराज या समस्ताला विनवतात, नर्म नरजन्मा येऊनी ठकू नका. आणि हा नरजन्म जो मिळालेला आहे तुम्ही याच्यात ठकू नका, फसू नका, भूलथापांना बळी पडू नका, असं शेख मोहम्मद महाराज आपल्याला या अभंगातून सांगतात की बाबांनो आता तरी जागे व्हा, आणि जर तुम्ही जागे झालात तर नक्कीच तुमचा उद्धार होईल.
पहा, आणि पहा नेटवर्कमुळं प्रॉब्लेम आला होता. तर शेख महंमद महाराज त्यांनी ज्या अभंगातून सांगितलंय पाखंडी लोक कसे असतात, तसंच तुकाराम महाराजही आपल्याला या अभंगातून सांगतात, ऐसे कैसे झाले बंधू, कर्म करुणे म्हणती साधू, अंगा लावून या राख, डोळे झाकुनी करती पाप, दाऊनी वैराग्याची कळा, भोगी विषयांचा सोहळा, तुका म्हणे सांगू किती, जळो तयांची संगती. पहा, शेख महंमद महाराजांनी जे विचार अभंगातून सांगितले होते तेच विचार संत तुकाराम महाराज सांगतात की बाबांनो, अशांची संगती जळून द्या, अशा लोकांच्या संगतीत जाऊ नका आणि या भोंदू लोकांच्या नादी लागू नका. हे तुम्हाला वरून वैराग्य दाखवतात, परंतु हे विषयांचा भोग करतात, हे लोकांची लुटमार करतात. आणि आज समाजात पाहतो की हे लोक वेगवेगळ्या इव्हेंट तयार करतात, या इव्हेंटमधून पैसा कमवतात. आणि याच्यासाठी शेख महंमद महाराज एका अभंगातून सांगतात, नाम मांडोनी बाजारी, काय दाखविता थोरी, नाम मांडोनी बाजारी. इतकं थोरपण मिळवतात, म्हणजे थोरपण इतकं मिरवतात मिरवतात आणि शेवटी भगवंताचं नाम विकतात. हे मोठमोठ्या सुपाऱ्या घेतात आणि याच्यातूनच हे नामाचा बाजार मांडतात. म्हणून शेख महंमद महाराज म्हणतात, काय दाखविता थोरी, नाम मांडोनी बाजारी, भगवंताचं नाम विकू नका, नाम विकून या नफा, म्हणती पुण्य जोडती पापा. आणि नाम विकतात आणि म्हणतात आम्ही नफा कमवला, आणि यालाच पुण्य समजतात. न भरे पोट जया, तेने काट्या त्या भराव्या. अशा लोकांना सरळ शब्दात हे संत जागेवर आणतात की अरे बाबांनो, तुमचं पोट भरत नसेल तर तुम्ही काय करा, पोटात काट्या भरा. शेख महंमद म्हणे शुद्ध वागा, न भरे पोट भीक मागा. अरे तुम्ही एकतर शुद्ध वागा, आणि जर तुमचं पोट भागत नसलं, जर तुमचं पोट भरत नसेल तर तुम्ही भीक मागा, परंतु नाम काय विकू नका. या भगवंताचं पवित्र नाम घेऊन समाजाला फसू नका. अशा या लोकांच्या संगतीत, या पाखंड्याच्या संगतीत, या संत सज्जनांच्या संगतीत जा, पण पाखंड्याच्या संगतीत जाऊ नका. हे संत आपल्याला वेळोवेळी सांगतात. आणि मग कुणाच्या संगतीत गेलं पाहिजे की आंधळी आणि संगत डोळसाची धरावी, दैना चुकवावी पडापडीची. आंधळ्या माणसाने काय करा, जे अज्ञानी आहेत, अडाणी आहेत, त्यांनी डोळस माणसाची संगत धरा, मग तरच तो रस्ता क्रॉस करेल. परंतु जर आंधळ्याने जर आंधळ्याची संगत धरली तर त्याला रस्ता पलीकडे जाता येणार नाही, किंवा समोर विहीर आली तर तो पहिला आंधळा ह्या दुसऱ्या आंधळ्याला घेऊन विहिरीत पडन. म्हणून अडाणी असेल, अज्ञानी असेल, आपल्याला काही समजत नसेल तर तुम्ही चांगल्या डोळस ज्ञानी माणसाची संगत धरा.
जे कर्मकांड, अंधश्रद्धा, तंत्रमंत्र याच्यातून लोकांना फसवतात यांच्यापासून दूर राहा. आणि मग गुरु शिष्य आंधळे नेनती साधू केळे, गुरुही आंधळा शिष्यही आंधळा, सगळं जनताच आंधळी होऊन जाईल आणि सगळा आंधळ्याचाच बाजार होईल. आणि मग कुणी कोणाचा उद्धार करणार? उद्धरी भाविक भोळे की या पाखंडी लोकांच्या नादी लागल्याने आज समाजात पाहतो की एखादा पुढारी असतो आणि त्या पुढारी मोठमोठ्या गप्पा मारतो, निवडणुकीत वेगवेगळे आश्वासनं देतो. जसे पाखंडी असतात तसे हे समाजात पुढारी सुद्धा पाखंडी असतात. नंतर ते जाती जातीत भांडणं लावतात आणि जाती जातीत धर्माधर्मातल्या भांडणातून ते आयुष्यभर निवडणुका जिंकतात आणि समाजाला आपलं गुलाम बनवतात. काही कार्यकर्ते हाताशी धरतात आणि समाजामध्ये द्वेष पसरवतात. आणि या जाती जातीच्या भांडणामुळं, विखारी प्रचारामुळं आज महाराष्ट्रात आपण जी परिस्थिती पाहत आहोत ही पुढाऱ्यांनी तयार केलेली परिस्थिती आहे. अशा या संधी साधू की या पाखंडी पुढाऱ्यांपासून दूर जाऊन आपण चांगली पुस्तकं वाचा, चांगलं ज्ञान घ्या, चांगले विचार आत्मसात करा आणि या समाजा समाजात जो पसरलेला द्वेष आहे, जी समाजा समाजात जी भेदभावाची दरी पसरलेली आहे, ही दरी मिटवायची असेल तर या संत सज्जनांनी, या संतांनी जे अभंग लिहिले त्या अभंगातून जो उपदेश केला की पाखंड्याची संगती करू नका आणि मग तुमचा अधपात होईल. आणि तेच पुढारी आज करतायत की हुरळल्या मेंढ्या लांडग्या पाठी लागल्या. काही कार्यकर्ते या लांडग्यांच्या, या पुढाऱ्यांच्या पाठीमागं लागले आणि त्याने त्या भक्षिल्या फाडू फाडू आज आपल्याला लागू पडतात की संत शेख महंमद महाराजांचा आजचा जो अभंग पाहिला आपण, हुरळल्या मेंढ्या लांडग्या पाठी लागल्या, त्याने त्या भक्षिल्या फाडू फाडू, मेंढ्या अज्ञजन लांडगे वेशधारी, फाडती परोपरी करुणी शिष्य, शिष्यत्व नसता गुरु म्हणवी जगी, पाखंड्याचे संगी अधपात, नसता तत्वनिष्ठा, पूजा मूत्रविष्ठा, भोगवी अप्रतिष्ठा, नाना याती, शेख महंमद विनवी समजता लागुनी, नरजन्मा येऊनी ठकू नका. हीच विनंती तुम्हाला सगळ्यांना की बाबांनो, अशा वाईट लोकांच्या नादी लागून, अशा लोकांच्या संगतीत जाऊन फसू नका. आणि एक शेवटचं उदाहरण की केळी शेजारी लाविलेल्या बोरी, वाऱ्याने हलता सर्वांग चिरी, ऐसी संगत नव्हे बरी साधू जना लागी. केळीच्या शेजारी जर बोरीचं झाड लावलं आणि ज्यावेळेस बोरीचं झाड मोठं होतं, केळी आणि बोरी ज्यावेळेस वारा येतो, वाऱ्याने तो बोरीचं झाड हललं की त्या केळीचे पानं काय होतात, फाटतात. तशी ही वाईट लोकांची संगत आहे. या वाईट लोकांच्या संगतीत जाऊ नका. राम कृष्ण हरी.